नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज लोणंद येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, आपल्या सर्वांना अं, बैलगाडी क्षेत्रामध्ये विठ्ठल नानांचे फॅन्स मित्रांनो भरपूर आहेत आणि विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणत्या मैदानात येईल याची सर्वांना अपडेट हवीच असते. मित्रांनो, उद्या आहे कोरेगाव हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरी मैदान मित्रांनो उद्या संपन्न होत आहे. या मैदानात विठ्ठल नानांचा तेजा येणार की नाही? तर मित्रांनो, मगाशी मी नानांच्या तेजाचा एक अंदाजे पायरा सांगितला होता, परंतु मित्रांनो नानांचा तेजा उद्याच्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात मित्रांनो आपला दिसणार नाही, कारण आज मित्रांनो नानांचा तेजा लोणंद मैदानात मित्रांनो दाखल झाला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आजच्या मैदानात आपल्याला अ, नानांचा तेजा पळताना दिसेल आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती जाऊन बघू शकता. कोणत्या गटात पळेल ही अपडेट आली की थोड्या वेळात दि अ, थोड्या वेळात देईनच. तसंच मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगासुद्धा नानांच्या दावणीत दाखल झाला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो उद्या भुंगाचं आपलं नियोजन दिसून येईल. एक टॉपचं नाना नक्कीच त्या गाडीवर बसतील. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.